औरंगजेबाला महान राजा म्हणणाऱ्या समाजवादी पार्टीचे आमदार abu azmi यांच्यावर राज्य सरकारने कारवाई केली आहे. औरंगजेबाने त्याच्या कारकिर्दीत अनेक हिंदू मंदिरे बांधली. तो एक महान राजा होता. त्या काळात भारत हा सोने की चिडिया होता, असं abu azmi म्हणाले. छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेबात या दोघात धर्माची लढाई नव्हती, असंही abu azmi म्हणाला. abu azmi यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन संपेपर्यंत निलंबन करण्यात आलं आहे. त्यांना विधानभवन परिसरात येण्यास बंदी असेल, असं चंद्रकांत पाटील म्हणाले. नेमकं abu azmi काय म्हणाला ते आपण पाहूया. मी औरंगजेबाला क्रूर शासक मानत नाही. औरंगजेबाने त्याच्या कारकिर्दीत अनेक हिंदू मंदिरे बांधली. तो एक महान राजा होता. त्याच्या काळात भारत सोने की चिडिया होता. त्याची राजवट पाहून इंग्रज भारतात आले होते. तो न्यायप्रेमी सम्राट होता. आम्हाला चुकीचा इतिहास दाखवला जात आहे. वाराणसीमध्ये औरंगजेबाच्या एका सरदाराने पंडिताच्या मुलीशी जबरदस्तीने लग्न करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा औरंगजेबाने त्याला हत्तीच्या पायखाली चिरडले होते. औरंगजेबाची कबर खोदण्याची भाषा करणारे भाजप नेते जातीय सखोल बिघडवत आहे, असं abu azmi म्हणाले. त्यांच्या या विधानावर अबू आझमींच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आहे. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी abu azmi यांच्या निलंबनाची मागणी केली. त्यानंतर abu azmi यांनी एक व्हिडिओ शेअर करत केलेले विधान मागे घेत असल्याचे सांगितले.